नमस्कार, मी ललिता आसटकर, जिल्हा परिषद वर्धा. पोषण ट्रॅकरमध्ये एक नवीन मॉड्यूल आलेलं आहे सर्वेचं. दरवर्षी आपण एप्रिल महिन्यामध्ये सर्वे करतो, परंतु तो ऑफलाईन असतो. परंतु पोषण ट्रॅकरमध्ये सर्वे करत असताना आपल्याला काही बाबी जाणून घेणं फार गरजेचं आहे. ही आपली मेन स्क्रीन ओपन झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला सर्वेचं ऑप्शन दिसतं, त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर हे निळ्या निळं गोल बटन आहे, ते दाबा आणि पुढे जा. पुढे गेल्यानंतर ॲड फॅमिलीची स्क्रीन ओपन होते. ॲड फॅमिलीची स्क्रीन ओपन झाल्यानंतर तिथे दोन ऑप्शन येतात, अलाईव्ह आणि डेड. तर आपल्याला अलाईव्हला सिलेक्ट केला करायचं आहे. अलाईव्हला सिलेक्ट केल्यानंतर परत प्रोफाईल तयार करायसाठी दोन ऑप्शन येतात, कारण स सर्वेची पहिली स्टेजच ती आहे की आपल्याला फॅमिली हेड जो आहे त्याचं प्रोफाईल प्रोफाईल तयार करायचं आहे. त्यामध्ये दोन दोन ऑप्शन येतात. पहिलं जे आहे add using add profile using P T. P T म्हणजे पोषण ट्रॅकर. पोषण ट्रॅकरमध्ये जी नावं आहेत त्यांचा वापर करून आपल्याला प्रोफाईल तयार करायचं आहे. तर मग पोषण ट्रॅकरमध्ये कोण आहे? तर गरोदर स्तनदा आणि शून्य ते सहा वर्षाची बालकं. आणि याच्या व्यतिरिक्त जर आपल्याला प्रोफाईल तयार करायचं आहे तर क्रिएट अ न्यू प्रोफाईल हे जे खालचं ऑप्शन आहे हे आपल्याला निवडायचं आहे. आता जर आपल्याकडे आता गरोदर माता वगैरे आहे, त्या मातेच्या कुटुंबाचा आपल्याला सर्वे करायचा आहे, तर आपण पहिल्यांदा add add profile using P T add profile using P T हे ऑप्शन निवडतो आहे. याला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे लिस्ट जी पोषण ट्रॅकरमध्ये आहे, ज्या माता आहेत त्यांची लिस्ट ओपन होईल. तर आता यामधलं आपण कुठलंही जरी ऑप्शन आता निवडलं, एखाद्याला क्लिक करा आणि प्रोसीड करा. प्रोसीड केल्यानंतर ही पाही संपूर्ण माहिती तुमच्या मोबाईलवरती दिसेल. त्यामध्ये तिचं नाव ऑलरेडी टाकलेलंच आहे, तिचा आधार नंबरही टाकलेला आहे, जेंडर टाकलेला आहे, जन्मतारीख टाकलेली आहे, ती कुठली रहिवासी आहे ते टाकलेलं आहे. आता आपल्याला फक्त कुठली माहिती भरायची आहे, कॅटेगरी. आता ही निवडलेली आहे S C I, S T I की अदर आहे. ही अदर असल्यामुळे मी अदरला क्लिक करते. त्यानंतर रिलिजियन, रिलिजन हिंदू, हिंदू हिंदू म्हणजे धर्माला बिलॉंग करते म्हणून मी हिंदू. नंतर मायनॉरिटी आहे का, म्हणजे अल्पसंख्याक, तर no. Residence of A W C area म्हणजे त्या कार्यक्षेत्रामधली रहिवासी आहे का, तर होय. मग त्यानंतर त्यांनी विचारलेलं आहे रिलेशनशिप विथ हेड. आता तिचंच आपण प्रोफाईल क्रिएट करत असल्यामुळे सेल्फ ऑलरेडी आलेला आहे. आणि वैवाहिक स्थिती मॅरिडला क्लिक करा. आणि मॅटर्निटी स्टेटस, ती गरोदर आहे, स्तनदा आहे की त्याला क्लिक करा. ही प्रेग्नेंट आहे म्हणून आपण ते ऑप्शन यूज केलं. आणि नंतर I C D S सेवांचा सगळ्यात खाली आहे की I C D S सेवांचा लाभ घेऊ इच्छिता का, तर होय. होय केल्यानंतर आपल्याला हे प्रोसीड करायचं आहे. पहा, या ठिकाणी सक्सेसफुली सबमिटेड असं आलेलं आहे.
त्यानंतर ही जी निळी पट्टी दिसते, या निळ्या पट्टीमध्ये इथे एक प्लसचं साईन दिसते. प्लस म्हणजे पुन्हा ॲड करायचं आहे आपल्याला. इथे इथे क्रिएट केल्यानंतर आता आपल्याला त्या फॅमिली मेंबर, मग आता जर तिचं तिचं जर मुलगा आहे, मुलगी आहे, ती शून्य ते सहा वर्ष वयोगटातील असेल तर परत आपल्याला पहिलं ऑप्शन निवडावं लागेल की add profile using P T, म्हणजे पोषण ट्रॅकरमध्ये ऑलरेडी आहे ते आपल्याला निवडावं लागेल. त्याला आपण क्लिक केलं क्लिक केलं तर या ठिकाणी अशी मुलामुलींची लिस्ट येईल जी आपण पोषण ट्रॅकरमध्ये ऑलरेडी भरलेली आहे. त्या संबंधित मातेचा मुलगा किंवा मुलगी आपल्याला निवडायची आहे आणि त्याची संपूर्ण माहिती भरून सबमिट करायची. आता तिथे तीनच ऑप्शन येतात, रिलेशनशिप विथ हेड, एक आहे सन, डॉटर आणि हजबंड. आता शून्य ते सहा वर्ष वयोगटातील असेल तर आपल्याला पोषण ट्रॅकरमधूनच ते मिळेल आणि शून्य ते सहा वर्षापेक्षा जास्त असेल तर आपल्याला क्रिएट अ न्यू प्रोफाईल जे खालचं ऑप्शन आहे ते ते घ्यावं लागेल, कारण आपल्याला हा सर्वे शून्य ते अठरा वर्ष वयोगटातील बालकांच्या कुटुंबाचा करायचा आहे. शून्य ते अठरा वर्ष वयोगटातील बालकांच्या कुटुंबाचा आपल्याला हा सर्वे करायचा आहे. त्याच्यामध्ये फक्त आई, वडील, मुलगा, मुलगी, आजी आजोबा वगैरे जे असतील ते ते घ्यायचं नाही. नंतर आता वडिलांचं प्रोफाईल आपल्याला क्रिएट करायचं आहे. तर वडिलांचं करत असताना आपल्याला काय करावं लागेल, परत create a new profile. New profile केल्यानंतर त्यांची संपूर्ण माहिती आधारसह, त्यामुळे त्यांच्या आधारची झेरॉक्स आपल्याजवळ असणं गरजेचं आहे किंवा गृहभेट देऊन त्यांच्याच घरी ही माहिती भरणे आवश्यक आहे. संपूर्ण आधारवर जसं नाव असेल, जो आधार नंबर असेल त्याप्रमाणे संपूर्ण माहिती भरून या ठिकाणी सबमिट करायची आहे. आता मी त्या कुटुंबातला मुलगा, मुलगी आणि वडील यांची सर्वांची माहिती भरल्यानंतर खाली डनचं ऑप्शन येतं. संपूर्ण कुटुंबियांची माहिती भरल्याशिवाय डनला क्लिक करायचं नाही, हे आपण लक्षात ठेवायचं. आणि अशा प्रकारे ह्या छोट्या छोट्या गोष्टीचं भान ठेवून, लक्षात घेऊन आपण जर हा सर्वे केला तर सहज सोप्या पद्धतीने हा सर्वे होतो. परत एकदा सांगते की हा सर्वे शून्य ते अठरा वर्ष वयोगटातील सर्व बालकांच्या कुटुंबियांचा आपल्याला करायचा आहे. त्यामध्ये आई, वडील, मुलगा, मुलगी आणि अशा प्रकारे आपण आपला सर्वे पूर्ण करू शकतो. Thank you.